नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर नऊ लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढला. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्रातील मोदी सरकारने नुकतेच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविला. केंद्रातील सरकारच्या माध्यमातून दरवर्षी मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविला जात असतो. होळी सणाच्या आसपास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविला जातो. यंदाही मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. हा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला असून याबाबत निर्णय मार्च महिन्यात झाला असला तरी देखील ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांहून पंचावन्न टक्के इतका झाला आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर आता विविध राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढविला जात आहे. अशातच आता देशातील जवळपास नऊ पॉईंट एकोणसाठ लाख राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविण्याचा मोठा निर्णय झाला आहे. या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला. मिळालेल्या माहितीनुसार गुजरात राज्य सरकारने तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढविला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर गुजरात राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांहून पंचावन्न टक्के इतका केला आहे. महत्त्वाचे म्हणजे याबाबतचा निर्णय एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये झाला असला तरी देखील ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार आहे. म्हणजे गुजरात राज्यातील संबंधित नऊ पॉईंट एकोणसाठ लाख राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी, फरवरी आणि मार्च या तीन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अशी की गुजरात राज्य सरकारच्या आधी राजस्थान, उत्तर प्रदेश, ओडिशा आणि आसाम या राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा वाढविण्यात आला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेटसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.